तिथे गेल्यावर मी सात सायडर आणि चार हेअरस्टाईल. <laughs> तर ऑइली स्किनवाल्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जास्तीत जास्त पाणी पिणे. दुधाची साय दोन चमचे, एक चम्मच त्याच्यामध्ये आपण लिंबाची पावडर घेऊ शकतो. मी तर म्हणते सनस्क्रीन काहींचं म्हणणं असतं फक्त उन्हाळा असला तरच लावा, नाही.
रात्रीची स्किन केअर रुटीन कशी असावी?
मेकअपमध्ये बेसिक गोष्टी तर पाहिजे जे पर्समध्ये असाव्यात. त्या स्किनची जर मला हिस्ट्रीच नाही आली तर मी पुढे ट्रीटमेंट काय करणार आहे?
बरं.
त्यांनी तर दिवसभरातून तीन ते चार वेळेस चेहरा धुणे हे कंपल्सरीच करणे.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद महाजन तुमचं स्वागत करतो the special corner Marathi present नारी शक्तीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो आज आहे एपिसोड फाईव्ह. सो या एपिसोडसाठी आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी आहेत रॉयल मेकअप स्टुडिओच्या ओनर सौ Bharti Gopale ma'am. So ma'am आपल्याला सांगणार आहेत की महिलांनी कसं सुंदर दिसावं किंवा कसं प्रेझेंटेबल दिसावं. So let's enjoy this podcast, let's go. So ma'am, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर.
धन्यवाद.
तर सगळ्यात पहिले तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की तुमचं ब्युटी पार्लर आहे, तर मग तुम्ही म्हणजे आता याच्यावर सुद्धा काही ते शिकण्याची वगैरे असेल ना प्रोसेस काहीतरी, मग ती कशी झाली किंवा तुमचं ब्युटी पार्लर कधी सुरू झालं याबद्दल काय सांगा?
हो. ब्युटी पार्लर कधी सुरू झालं म्हणजे ॲक्च्युली मी ह्या विषयावर आधी हे बोलते की मी सुरुवात कशी केली. मला खरं तर ब्युटी पार्लरपेक्षा मला ब्युटिशियन पण एक असं चांगलं सलून जे आपण नगरसारख्या ठिकाणी किंवा आपण सिटीमध्ये बघतो त्या प्रकारचं ट्रेनिंग घ्यायचं होतं आणि त्या सगळ्या सुविधा मला महिलांना इथं उपलब्ध करून द्यायच्या होत्या राहुरी फॅक्टरी या ठिकाणी.
हां,
तर मी ॲक्च्युली तीन वर्ष झाले मी ट्रेनिंग घेते सगळीकडे जाऊन, मग अगदी पुणा, नगर, राहुरीपासून सुरुवात केली मी. सगळीकडे जाऊन मी आता पूर्ण तीन वर्ष शिक्षण घेतल्यानंतर मी आता अक्षय तृतीयेला माझा स्टुडिओ ओपन केला.
बरं, आत्ता म्हणजे यावर्षी.
हो हो, या वर्षी ओपन केला आहे आणि रिस्पॉन्स पण खूप छान मिळाला आहे. खूप म्हणजे त्यांना गरजच होती, म्हणजे महिलांचे खूप प्रॉब्लेम आहे ते सगळे सॉल्व्ह होतात रॉयल मेकअप स्टुडिओमध्ये आणि कुठल्या म्हणजे अडचण येत नाही.
ओके. तर या जर्नीमध्ये तुम्हाला काय चॅलेंज आले जे तुम्ही पार केले?
सगळ्यात महत्त्वाचं पहिलं चॅलेंज म्हणजे माझं सुरुवातच जेव्हा मी क्लास स्टार्ट झाला एक एक वर्ष झालं होतं, त्यावर मला मेकअपची ऑर्डर आली. तर सहा मेकअप सायडर होते, सायडर आपले नवरीचे कलर वगैरे असतात तर तसे हां, आणि दोन चार हेअरस्टाईल होत्या. आता मी एकटी करायचं तर म्हटलं आता हे तर करावंच लागणार आणि एकटी पूर्ण देणं वेळ एका एका म्हणजे एक सायडर रेडी करायला आपल्याला नाही तर अर्धा पाऊण तास जातो नवीन असल्यावर.
बरं.
आता होतं फास्ट पण त्यावेळेस नवीन होते मी आणि माझी फ्रेंडच तिच्याच घरचं, त्यामुळं मग ती म्हणे नाही तू करू शकते, तू ये. म्हटलं बरं ठीक आहे चालेल.
अ, आधी बुकिंग पाचच सायडरची झाली, पण तिथे गेल्यावर मी सात सायडर आणि चार हेअरस्टाईल <laughs> एवढं कमी वेळात केलं.
हां.
त्यावेळेस मीच बाहेर आलं, मी म्हणतो हे मीच केलं का काम, म्हणजे हां, असं इतकं मोठं आव्हान होतं माझ्यासाठी त्यावेळेस.
त्यावेळेस का नवीन असताना
हां, फक्त एक मुलगी माझी माझी मुलगी ती घेऊन गेले होते सोबत, ते फक्त सांभाळलं ते, तू सामान पकड, व्यवस्थित ठेव, सांभाळून ठेव, आपण आउटडोअरला चाललोय, सलूनमध्ये असल्यावर टेन्शन नसतं, पण आउटडोअरला खूप वस्तू जपावं लागतात, त्यासाठी फक्त. पण एकदम छान म्हणजे आव्हान मी ते व्यवस्थित पार पाडलं.
तुम्ही आता मुलीबद्दल बोलला तर मग तुमच्या घरी कोण कोण असतं?
अ, माझी मोठी मुलगी आहे आणि मुलगा आहे, दहावीला आहे तो, मुलगी बारावी झालेली आहे. हां, माझे मिस्टर, सासू.
ओके. बरं. अ, तुमच्या घरच्यांचा कसं सपोर्ट मिळाला तुम्हाला या सगळ्या जर्नीमध्ये?
घरच्यांचा मला खरं सांगायचं म्हणजे तर सगळ्यांचाच खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट आहे, त्यामुळे मी एवढ्या चांगल्या स्टुडिओमध्ये तिथं आज बसले. अ, पहिले येतं तर सासूबाई, घरातलं तर मेन असतं, तेव्हा मी बाहेर पडू शकते. तर त्यांचा एकच शब्द असतो, तू कर, मी आहे, एवढंच. तू कर भारती, तुला जे करायचं ते कर, मी तुझ्या तुझ्याच बरोबर आहे. मला कधी उशीर होतो, कधी काय होतो, तर नाही नाही आधी फोन करणार सहा साडेसहाला माझा त्यांना एक कॉल असतो की आज ताई असं असं क्लायंट आहे, बुकिंग झालेली असते ऑलरेडी, आणि जर नसेल तर मग मी सहा साडेसहा सात नंतर मग मी जाते.
हं.
पण नसलं नाही नाही तुझं तुझं चालू दे, सगळं होईल, तू टेन्शन घेऊ. सासऱ्यांचं पण असं काही नसतं. आणि झालं मिस्टर त्यांचं, तर त्यांनी माझ्या मी फक्त एवढं जिद्दीने शिकले, त्यामुळे त्यांनी मला एवढं चांगलं सलून टाकून दिले, तेच माझ्यासाठी खूप आहे. आता फक्त मला स्वतःला सिद्ध करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझी मी कोणाशी कॉम्पिटिशन नाही, माझी कॉम्पिटिशन मी स्वतःच आहे. मी माझ्यात काय आणखी बदल करू शकते, मला म्हणजे असं नाही की मी याची बरोबरी करू, ते माझ्या डोक्यात कन्सेप्टच नाही आहे. फक्त मी माझ्यात आणखी काय ॲड करू शकते रॉयलमध्ये, मी आणखी काय फॅसिलिटी देऊ शकते, अजून कसं रिझल्ट चांगलं येऊ शकते, यावरच काम करते.
प्रत्येकाने शिकलं पाहिजे की स्वतःला कंपेअर करा दुसऱ्याशी नको.
नाही.
बरं, आता तुमचं जे ब्युटी पार्लर आहे त्याच्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या सेवा देता?
हां, ब्युटी पार्लरमध्ये मी बेसिकपासून ॲडव्हान्स या सगळ्या सुविधा देते. स्किनचे प्रॉब्लेम असू द्या, हेअरचे प्रॉब्लेम असू द्या, आता नवनवीन हायड्राफेशियल आले, परत याच्या डॅन्ड्रफ ट्रीटमेंट आल्या, स्किनच्या सगळ्या ट्रीटमेंट आणि हेअरच्या सगळ्या ट्रीटमेंट. अगदी त्यांना काही जरी आता मला जर सुरुवातीला पहिले सलून वगैरे नव्हते, माझा क्लास वगैरे नव्हता, तेव्हा मला जर काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट करायचे असले तर मला नगरला जावं लागायचं.
हां. बरोबर.
पण आता इथल्या महिलांना इथं रॉयलमध्ये ते येऊ शकतात आणि बिनधास्त करू शकतात.
करू शकता.
हां, एवढं मी त्यांना विश्वास देऊ शकते. <chuckles>
ओके. तर आता नवरात्री येते, म्हणजे आपला व्हिडिओ आता नवरात्रीमध्ये येतो किंवा आता इथून पुढे दिवाळी येते, तर मग तुम्ही प्रत्येक सणाकरता म्हणा काही ऑफर्स ठेवता का तुमच्या स्टुडिओमध्ये?
हो. हो, मी ऑफर अशा ठेवते, मी पैशापेक्षा जास्त ऑफर मी त्यांना फॅसिलिटी देते. म्हणजे तुम्ही हे ट्रीटमेंट केलं, समजा फेशियल वगैरे केलं, त्यांना मॅनिक्युअर पॅडिक्युअर फ्री, म्हणजे असं देते की त्यांना ज्या सुविधा ते करत नाही ना ॲक्च्युली, म्हणजे त्या म्हणजे ते त्यांचं असं असतं फक्त फेशियल ॲब्रोज वगैरे हेच करतात, तर ज्या त्या करत नाही ना मी ते त्यांना ऑफरमध्ये देत असते. हा मी बदल घडवून आणला आहे. <chuckles>
ओके.
आणि तुमची अकॅडमीसुद्धा आहे, म्हणजे तुम्ही शिकवता सुद्धा मुली, बरोबर?
हो.
पण मग त्याबद्दल काय सांगता?
मी आता बॅच अशा स्टार्ट केल्या, दोन मुली माझ्या ऑलरेडी आहेत.
बरं.
ह्या चार पाच महिन्यातच माझ्या दोन मुली बुक झाल्या, त्यांना आता महिना दीड महिना होत पण आलाय. तर माझ्या मुलींना मी स्पेशल असं देणार आहे की त्यांना एकतर महाराष्ट्र शासनचं मी अधिकृत सर्टिफिकेट देणारच आहे, जे माझ्या रॉयलचं डिप्लोमा घेतील त्या, रॉयलचं पूर्ण डिप्लोमा जे घेतील त्या.
बरं, हां.
आणि त्यांना मी असं नॉलेज देणार की असं नाही, कमिटमेंट जी केली ना ती कम्प्लीटच करणार, त्यांना कुठे अडचण येणार नाही याची जबाबदारी पूर्ण घेणार. अगदी ती कधीही तिला काहीही प्रॉब्लेम आला तर मी कायम तिच्या हात धरलेलाच असणार.
हं.
असं नाही की मी तिला अर्धवट सोडणार हे मग ते असं नाही.
बरोबर. तुमच्या बॅच कशा चालतात म्हणजे?
माझे ना बॅच आता असे डिप्लोमा जर असलं तर वन इयर म्हणजे शिकून होतं, तीन चार महिन्यात मी सिलेबस कंप्लीट करू शकते. पण त्यांचं जे आपण प्रॅक्टिकल म्हणा, हां, तर त्या प्रॅक्टिससाठी एक वर्ष त्यांना जोपर्यंत वाटेल तोपर्यंत ते येऊ शकतात.
प्रॅक्टिस. तोपर्यंत.
तसं काही लिमिटेशन नाही आहे का तुम्ही आता आले आहे तर माझं शिकून झाले तुम्ही काही येऊ नका असं.
शिकून होतं तीन चार महिन्यामध्ये, नंतर प्रॅक्टिस वगैरे तुम्ही त्यांना करून घ्या.
हो हो, सिलेबस इतका आहे रॉयलचा, तो लवकर कंप्लीट होत नाही.
ओके. तर आता आपण थोडं आहे ना ब्युटी टिप्सबद्दल येऊ. ओके. तर वेगवेगळ्या स्किन प्रकारानुसार म्हणजे असतं ना कोरडी, तेलकट म्हणा किंवा तर मग त्यानुसार कोणकोणती निगा राखली पाहिजे प्रत्येकाने?
सगळ्यात प्रथम हा तर खूपच मोठा प्रश्न आहे महिलांचा. <laughs> दिवसभर एवढे हँडल करते, मला वाटलं नव्हतं इतकं स्किनचे इतके प्रॉब्लेम असतील. जेव्हा मी सलून ओपन केलं तेव्हा कळायला लागलं का महिला किती वैतागलेल्या आहे. पिगमेंटेशन झालं, पिंपल झालं, ज्या ड्राय स्किन आहे त्यांना पिगमेंटेशनचे एवढे प्रॉब्लेम्स आहे, पण ते ट्रीटमेंट त्यांनी पण घेतात महिला, असं नाही का कोणी घेत नाही, घेतातच महिला. त्यांना फक्त त्या पद्धतीने व्यवस्थित ट्रीट केले की ते घेतात. आता ड्राय स्किनवर पिगमेंटेशनचे जास्त प्रॉब्लेम येतात, जी ड्राय स्किन असते त्यावर. आणि जी ऑइली स्किन असते त्यांना पिंपल येणं, ॲक्ने येणं हा प्रॉब्लेम होतो. तर ऑइली स्किनवाल्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जास्तीत जास्त पाणी पिणे, त्यांना उष्णतेचा खूपच त्रास असतो, त्यांनी त्यांची काळजी घ्यायची. दिवसातून तीन ते चार वेळेस चेहरा धुवायचा, कोमट पाण्याने स्वच्छ धु, त्यावर आपण दुधाची साय दोन चमचे, एक चम्मच त्याच्यामध्ये आपण लि लिंबाची पावडर घेऊ शकतो आणि ग्लिसरीन याचा तुम्ही लेप थोडंसं चकाकी येण्यासाठी, व्यवस्थित दिसण्यासाठी तुम्ही हे लावू शकता. आणि जी कोरडी त्वचा असते त्यांनी मॉइश्चरायझर हे लावावेच, लावायलाच पाहिजे.
मॉइश्चरायझर लावायला
मॉइश्चरायझर लावावे, सनस्क्रीनसुद्धा लावायलाच पाहिजे. मी तर म्हणते सनस्क्रीन काहींचं म्हणणं असतं फक्त उन्हाळा असला तरच लावा, नाही, तुम्ही तीनही ऋतूत सनस्क्रीन वापराच.
वापरू शकतो.
हो, सनस्क्रीन हे वापरल्यावर आपल्या स्किनचं प्रोटेक्शन होतं ना.
हं.
असं नाही की तुम्ही उन्हात जातात, पण मी तर आता तिथं सलूनमध्ये असते तरी मी डेली ते लावतेच.
बरोबर.
मी तर ते एसी चालू असतो कंटिन्यू, पण नाही सर आपल्याला जी गरज आहे ना ते लावायलाच पाहिजे, सनस्क्रीन हे लावायलाच पाहिजे.
गरज. बरोबर.
त्यानंतर आपण जी मिक्स त्वचा जी आपण म्हणतो आपण ती ऋतूनुसार त्याच्यामध्ये बदल करायचे. उन्हाळ्यात आलं की आपण ड्राय स्किनसारखं, आपण पावसाळ्यात समजा याच्यामध्ये थंडीमध्ये आले की आपण पिंपल्स, म्हणजे मला थोडक्यात असं सांगायचं मिश्र त्वचेचं जर असेल ती त्वचेचं बदलत चालते, ऋतूनुसार बदल होतो, त्या स्किनमध्ये बदल होत चालतो, त्यानुसार आपणही प्रोडक्ट बदलावे.
हां, म्हणजे दुसऱ्या घालायला ते. हं. बाकी काय अडचण असतील तर मॅमला कॉन्टॅक्ट करा, नंबर येऊन जाईल.
हां. <laughs> चालेल.
ओके. आणि बरं, आता पुढचा प्रश्न आपला असा राहील की रात्रीची स्किन केअर रुटीन कशी असावी?
रात्रीची स्किन केअरमध्ये मी तर एवढं सांगेल की तुम्ही रात्री नाईट क्रीमचा वापर करावा. ड्राय स्किनवाल्यांनी तर नाईट क्रीम वापरावीच आणि ज्यांची ऑइली आहे मिश्रामध्ये जातात त्यांनी तुम्ही सिरम वगैरे वापरू शकता, ते बेटरच आणि वापरावेच. हो, कारण की दिवसभर आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्किनकडे एवढं लक्ष दिलं जात नाही, तर संध्याकाळी वापरावेच.
वापरलीच पाहिजे. बरोबर आहे, बरोबर. खूप धूळ वगैरे असते दिवसभर ते.
हो, आणि एवढं होतच नाही.
आता कसं होतं की त्वचा ग्लोईंग असं हे प्रत्येकाला वाटतं, तर मग त्यासाठी किंवा त्वचा ताजेतवाने दिसण्यासाठी काय काय केलं पाहिजे आणि नैसर्गिक काय काय केलं पाहिजे घरगुती? आणि प्रत्येकजण प्रत्येक रोजच पार्लर येणं शक्य होत नाही, प्रॅक्टिकल नाही करत.
नाही होत. आता यात असं आहे की त्वचा कोणती त्यावर कशी ताजी तवानी दिसावी, <laughs> आता मोठा कन्सेप्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्वचा जी आपण नैसर्गिक जरी उपचार करावे, पण जे आपल्याला माहिती असतील, जे त्वचेला चांगले असतील तेच करावे. आता सध्याला आपण यूट्यूबला आणि इन्स्टामुळे इतकं हे झालंय की ते बघितलं की आपण लगेच तेच करतो की हे केल्यावर गोरं होतं, ते तसं काहीच नाही.
जास्त
<laughs> नाही नाही तसं काहीच नसतं ॲक्च्युली.
ते बरोबर आहे की नाही हे सुद्धा बघत नाही.
आपण ठीक आहे, आपण घरगुती काय करू शकतो, आपण ड्राय स्किनला थोडंसं आपण दुधाची साय लावू शकतो. संध्याकाळी तुम्ही हे गावरान तूप लावू शकता, त्याने स्किन आपली सॉफ्ट होऊ शकते, चकाकी मिळू शकते स्किनला. जेव्हा पिंपल्स जेव्हा स्किनवर आलेले असतात तेव्हाच मी तुम्हाला मग थोड्या वेळापूर्वी सांगितलं तसं आपण काळजी घेऊ शकतो. ह्या ज्या बेसिक गोष्टी नाही इथपर्यंतच या तुम्ही. आणि ड्राय स्किनसाठी थोडंसं सोप वगैरे वापरणं स्किप करा, फेस वॉशच वापरला पाहिजे जेव्हा आपण चेहरा धुतो तेव्हा.
बरं,
आणि जेव्हा तुम्ही पिंपल्स असता तेव्हा सुद्धा जास्त सोप म्हणजे फेस वॉश न वापरता सोप जरी तुम्ही रेग्युलर बायका वापरताच, फेस वॉश जास्त आता सगळ्याच वापरतात असं नाही, हा पण पिंपलवर चालून जातो पण ड्रायवर नाही चालत, आणखी ड्राय होऊन जाते.
असं नाही,
आणि ड्राय स्किनचा असा प्रॉब्लेम आहे की रिंकल जास्त पडतात, लवकर पडतात.
लवकर पडतं
ऑइली स्किनचं एक म्हणजे खरंच ती स्किन त्या मानाने चांगली की त्याला लवकर म्हणजे म्हातारपण म्हणतो ना ते लवकर जाणवत नाही, फक्त पिंपलच्या तेवढी काळजी घेतली तर स्किन छानच आहे.
येत नाही. तर कसं होतं की रेग्युलर महिलांना नाही का कामावर जायचं असेल किंवा कुठं कार्यक्रमाला जायचं असेल तर मग एक सिम्पल आणि बेस्ट मेकअप रुटीन काय असेल सिम्पलमध्ये?
आता डेली जर म्हणायचं असेल तर डेली आपण सगळंच मेकअप करू शकत नाही.
नाही करू शकत,
एकदम हार्ड अँड फास्ट जर म्हणायचं असेल तर आपण एक आधी टोनर मारावे अल्कोहोल फ्री असलेले, रोज जर वापरत असेल तर. आणि त्यावर सनस्क्रीन मॉइश्चरायझर लावायचे, नंतर सनस्क्रीन लावायचे. त्यावर तुम्हाला जर B B cream, C C cream जर इच्छा असेल तर ॲक्च्युली हे नाही लावलं तरी चालेल, रोजचं जर डेलीचं असेल तर. पण ज्यांचे काही ना खूप मे म्हणजे लागतोच थोडाफार तरी मेकअप, तर त्यांनी हे त्याच्यात लावू शकता.
लावू शकत
एक थोडंसं आपलं लायनर लावावी, लिपस्टिक लावावी, केस रचना व्यवस्थित करावी, एवढं जरी केलं तरी स्त्री छान दिसू शकते.
तरी चांगलं दिसतं.
<laughs>
ओके. आता मेकअपमध्ये असं कोणतं सामान आहे, कोणतं असं उत्पादन आहे जे प्रत्येक महिलेकडे असलं पाहिजे?
हां, मेकअपमध्ये बेसिक गोष्टी तर पाहिजे जे पर्समध्ये असाव्यात.
अ, टोनर पाहिजे, सनस्क्रीन पाहिजे, मॉइश्चरायझर हे पाहिजेच आणि तुम्ही लायनर घेऊ शकता, काजळ, लिपस्टिक या गोष्टी पाहिजेत, ह्या लागतातच.
बरं, आता सहज माझ्या मनात प्रश्न आला की जे बाहेरचे प्रोडक्ट असतात ते थोडेसे जास्त त्याच्यामध्ये असतं पॅराबेन वगैरे, तर मला माहीत नाही असतं, तर मग ते कसं पाहिलं पाहिजे?
हां, हां. आता त्याचं जर पूर्ण म्हणजे पॅराबेन वगैरे तुम्ही ते फाउंडेशनचं विचारताय का?
नाही, आता खरंच मला माहीत नाही प्रॅक्टिकली, कारण मला काही अंदाज नाही आहे.
<laughs> कारण की प्रोडक्ट एवढे आले आहेत ना.
फक्त आपण ऐकतो नाही का पॅराबेन फ्री वगैरे ॲड्समध्ये, तेवढं फक्त विचारलं.
पण एक सांगू का सर, जे आता मी आता आले ना, माझी पण खूप अशी नाही का सुरुवातीला काही नॉलेज नसतं, हे फ्री ते फ्री असं बोलून जे घेतात, जेव्हा आपल्याला स्वतःला अनुभव येईल ना तेच घ्यावे.
बाकी तुम्ही सांगा आता कसं निवडावं.
आणि तुमच्या काही जर शंका असतील यावर तर रॉयलमध्ये नक्कीच या.
कॉन्टॅक्ट करा. हां, कारण मला अजिबात अनुभव नाही आहे, झिरो. ओके, तर आता आपण थोडं केसाबद्दल बोलू.
हो.
तर मग केसांचे विविध प्रकार असतात, तसं नाही का, सुक्या म्हणा, तेलकट, कोरळे केस असतात, तर मग त्यावर कशी काळजी घ्यावी, त्याची कशी काळजी?
केसांचा हा तर खूप गंभीर समस्या झाली आता, कारण की हो धूळ पण आणि शॅम्पूसुद्धा इतके वेगवेगळ्या प्रकारचे निघाले.
मोठी झाली आजकाल, ही धुळी खूप वाढली आजकाल.
कोणत्याही कंपनीचा आला की तो चांगला म्हणतो आपण, तो विकत आणतो, पण ॲक्च्युली आपले केस कसे आपण कोणता वापरला पाहिजे हे एका चांगल्या सलूनमध्ये किंवा कॉस्मेटॉलॉजिस्टकडून तुम्ही नीट व्यवस्थित विचारूनच वापरायला पाहिजे. आज माझ्याकडे म्हणजे एक इकडे इंटरव्ह्यूच्या आधीच एक कॉल आला मला, तिची माझी ओळख नाही ॲक्च्युली त्या कस्टमरची माझी, पण ते बोलल्या मॅडम तुमचा आहे ना मला एक क्लायंटने नंबर दिला आहे, त्यांना खूप हेअरफॉलसाठी तुमचं ट्रीटमेंटचा खूप रिझल्ट आला आहे. म्हटलं तुम्हाला काय प्रॉब्लेम काय झाला आहे? ते म्हणे माझा ना हेअरफॉल होतो आहे आणि डॅन्ड्रफ पण आहे आणि केस खूप फ्रिझी झाले.
बरं.
म्हटलं आता मी बाहेर चालले, तुम्ही उद्या या. म्हणजे हे जे प्रॉब्लेम आहे ना, काय होतं सलूनमध्ये या गोष्टीकडे लक्ष न देता फक्त माझं तेवढं करायचं, हजार एक रुपये निघले पाहिजे <laughs> बस. पण मी सगळं जे मूळ काय प्रॉब्लेम आहे ना त्यावर काम करणार.
हां हां
केसांना जर मी हेअरफॉल होत असेल तर त्यावरच काम करणार आणि त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित घेतलीच पाहिजे आणि ती रॉयलमध्ये आहेच. <laughs>
बरोबर. ते मगाशी म्हणले पॅराबेन मी कशाबद्दल विचारत होतो, तर शॅम्पूमध्ये पॅराबेन असतं I think मी ऐकलं होतं, मी त्याच्याबद्दल विचारलं.
हो.
<laughs> मग आता तुम्ही शॅम्पू म्हणले आठवलं की पॅराबेन मी कुठे ऐकलं.
हो हो.
मग मी
नाही, हे होतच आहे, हा प्रॉब्लेम खूपच आहे.
काय होतं की महिला म्हणल्या की खूप घरचं काम आलं आजकाल, तर नोकरी पण करतात, तेव्हा मग हे सगळं व्यस्त शेड्यूल सांभाळून कशी काळजी घ्यावी?
करतात खरं. त्वचेची
हा टाईम कसा काढा म्हणा की काय थोडक्यात करावं त्यांनी की
<laughs> सगळ्यात महत्त्वाचं महिलांनी जरी ज्या घरी महिला असतात ना त्यांच्यासाठी तर स्पेशल सांगेल मी, कारण की बाहेर पडणारे तरी थोड्या पटापटा थोडं पाच दहा मिनटं तरी त्या स्वतःला वेळ देतात.
हा ते अजिबात देत
ज्या घरी ज्या महिला असतात ना त्यांना असं वाटतं नाही काय आता काम तर आवरले, आता काय करायचं, कुठं तर जायचं नाही, आहेतच त्याच अवस्थेत ते राहणार, चार वाजता त्यांचं रुटीन चालू होणार.
घरीच बसायचं,
पण असं का आपलं स्वतःचा आत्मविश्वास, आपलं स्वतःचं जे आपल्या स्वतःसाठी आवरायला पाहिजे. नाही काय तर तुम्ही आहे ते जे ना तुम्ही स्वतःची व्यवस्थित केसरचना म्हणा, तुमची जी साडी असेल ती व्यवस्थित नेसलेली असावी. मेकअप थोडासा लाईटली करायला स्वतःसाठी काही अडचण नाही, स्वतःला वेळ हा द्यावाच लागतो.
काही हरकत नाही, काहीच हरकत नाही.
स्किन स्किनची काळजी ही घेतली पाहिजे, केसांची पण काळजी घेतली पाहिजे, तेव्हाच आपण थोडंसं.
मग हिवाळ्यात म्हणा किंवा पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात कशी काळजी घ्यावी केसांची आणि त्व- त्वचेची पण, दोन्हीची?
आता केसांची आणि त्वचेची, आता आपण आधी त्वचेबद्दल बोलूया. जी ड्राय स्किन असते तर मला असं वाटतं त्यांनी पदार्थ खाण्यातून सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
बरं.
त्यांनी दूध, तूप, लोणी याचं सेवन जास्त केलं पाहिजे. ऑलरेडी ड्राय स्किन असते तर त्यांनी अशा थोड्याशा स्निग्ध पदार्थांचा वापर केला पाहिजे. आणि ज्यांची पिंपल असतात त्यांनी तर दिवसभरातून तीन ते चार वेळेस चेहरा धुणे हे कंपल्सरीच कारण आहे, कारण की खूप ऑइल सिक्रेट होतं चेहऱ्यावर आणि ते आपलं रिमूव्ह करावंच लागतं.
खरं.
कोमट पाण्याने धुवायचं आणि त्यानंतर तुम्ही चेहरा जास्तीत जास्त पाणी पित जा. दिवसभरात तुम्ही तीन ते चार लिटर पाणी पियाच, हे कंपल्सरी खूपच.
पाणी खूप मस्त आहे.
त्यावर स्किनचं ग्लोईंग ही पाण्यामुळं आपले सत्तर टक्के पाणी शरीरात पाहिजेच, चेहरा खूप ग्लो करतो.
बरं, अ, तर मेकअपच्या बाबतीत किंवा नाही का चांगलं दिसण्याच्या बाबतीत महिला काही काही चुका करतात, कॉमन चुका, तर त्या काय आहे आणि त्या नाही केल्या पाहिजे अशा कोणत्या?
मेकअपच्या बाबतीत एक तर असं होतं, तीन चार जणींचा जर ग्रुप असेल <laughs> तर काय होतं, समजा हिने हे ऑनलाईन मागितलं मग ती दुसरी पण मागवते, पण स्किन तर त्यांची वेगवेगळी असते, मग ते अभ्यास काही नसतो. तर ऑनलाईन एक जण तर एक क्लायंट माझ्याकडे असं आलं, मी आता नाव नाही सांगत त्यांचं, त्यांनी ना मग एका जनरल स्टोअरमधून एक ट्यूब घेतली पिंपल्स आले म्हणून, तर ती त्यांनी लावली, दोन पिंपल्स होते गालावर, ती ट्यूब लावल्यानंतर पूर्ण चेहरा भरला. <laughs> चेहरा भरल्यानंतर त्या माझ्याकडे आल्या, म्हणे आता असं असं झालंय. म्हटलं तुम्ही काय लावलं? त्यांनी आधी काही बोललं नाही का मी हे हे केलं, फक्त माझा असं चेहरा झालाय.
हां, मान्य करत नाही.
म्हटलं पण असं चेहरा लगेच इतकं ती लाल रॅश होती, लगेच कळत होतं हे काहीतरी इन्फेक्शनच झालं.
हां, इन्फेक्शन आहे.
तर त्या म्हणे नाही आता हे कसं करायचं. म्हटलं तुम्ही मला एकदा सगळं व्यवस्थित, तुम्ही जर त्या स्किनची जर मला हिस्ट्रीच नाही का आली तर मी पुढे ट्रीटमेंट काय करणार आहे.
बरोबर.
तर त्यांनी मग मला सांगितलं का नाही असं असं झालंय, मी अशी ट्यूब घेतली, ती ट्यूब बघितली मी, त्यानंतर मी ट्रीटमेंट चालू केली. तर ॲक्च्युली ते अडीच महिन्यामध्ये त्यांची स्किन एकदम प्लेन झाली. म्हणजे त्यांना मी डे केअर दिलं, नाईट केअर दिलं, त्यांच्या ट्रीटमेंट ज्या पिंपल्सवर त्या केल्या तर रिझल्ट आला. म्हणजे ह्या हे जे प्रॉब्लेम होतात ना, आपण हे असं काही ऑन the spot घेणं, ऑनलाईन घेणं, ते स्किप करायला पाहिजे.
खरं आहे.
ते छोटे छोटे चुका आहे त्यांना नको करायला पाहिजे. त्यांनी कॉस्मेटॉलॉजिस्ट किंवा ब्युटिशियन जे असतील, जे चांगले असतील त्यांच्याकडून त्यांनी हो मगच करा.
कधी सल्ला घ्या मग करा. ओके. तर पुढचा प्रश्न असा राहील की अ, स्वतःची देखभाल केल्यामुळे महिलांमध्ये कॉन्फिडन्स कसा बिल्डअप होतो?
स्वतःची आपण जर काळजी घेतली, स्किनची असू द्या, हेअरची असू द्या, अगदी राहणीमानाची सुद्धा, तर आपला कॉन्फिडन्स खरंच वाढतो. म्हणजे आता एक उदाहरणच माझं असं सांग, मी जर पहिले जेव्हा माझा क्लास चालू होता तेव्हा माझा सलून नव्हतं, क्लास माझा पूर्ण झाला, तर दिवसभर मी फक्त नाही का आपली आता कामावरले आता तरी कुठे कुठे जायचं नाही, पण इतका आळस अंगात भरायचा ना, तो म्हणजे काही नवीन हे नाही, आणि मला तशी सवय नसायची. असं वाटतं आज तर काही नाही, मग संध्याकाळी असं वाटायचं आजचा दिवस आपण किती वेगळा म्हणजे वायाच घातल्या, आपण स्वतः काय का असं हे केलं. तर त्यावेळेस असं कळतं की आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, आपण स्वतःची देखभाल केली पाहिजे. जे आहे ना त्यात तुम्ही व्यवस्थित राहू शकता. असं काही नाही की तुम्ही हे सगळं महागडं घातलं किंवा कपडे ब्रँडेड घातले, अरे खूपच हे घातलं तर तुम्ही तसं नाही, जे आहे त्यात तुम्ही खूप छान राहू शकता, फक्त नीटनेटकेपणा असावा त्यात.
ओके. तर काय होतं की आजकाल जी सौंदर्याची व्याख्या ती बदलत चाललेली आहे काळानुसार. तर मग त्यानुसार महिलांनी स्वतःला कसं ॲक्सेप्ट करावं?
सगळ्यात महत्त्वाचं, सौंदर्याची जरी व्याख्या बदलत असली तर आपलं सौंदर्य आपल्या स्वतः कसं बघायचं हे कन्सेप्ट हा हे महत्त्वाचं मनाला समजून सांगणे खूप गरजेचे आहे. आता समाज बदलला ते ठीक आहे, पण आपण आपल्या ह्याच्यात आपण आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या याच्यामध्ये कसं आपण छान दिसू शकतो. आपल्या हाय याच्यामध्ये आपण खूप खूप महिला खूप सुंदर असतात, पण त्या इतकं त्यांना असं वाटतं नाही मी खूप डाऊन झाले, मी अशी दिसते. नाही आहे, ते पण खूप सुंदर होऊ शकतात, पण त्या स्वतःला तेवढं लक्ष देत नाही, तेवढी काळजी घेत नाही.
ते कॉम्प्लेक्स घेऊन बसतात,
तेवढं जरी केलं तरी खूप.
ते कॉम्प्लेक्स घेऊन बसतात.
हो, त्याच्या मनात कुठेतरी घर असतं, तर तसं काही नसतं.
तुम्ही तुम्ही ॲड नका भाऊ, ॲडवाले त्याच्यामध्ये लाखो खर्च करायला असतो, बरोबर का?
हो, ते तर काय उपयोगच.
आणि ते ते कम्पेअर नका करू स्वतःला. ओके, तर पॉझिटिव्ह असणं, पॉझिटिव्ह विचार करणं हे किती महत्त्वाचं आहे सौंदर्याच्या दृष्टीने?
पॉझिटिव्ह विचार करणे हे खूपच मध्ये. आपण एक घरात एक जरी नवीन गोष्ट घेतली त्यावेळेस आपला जो चेहरा आनंदाने जो टवटवतो ना, त्यावरूनच कळतं की पॉझिटिव्ह एनर्जी आणि एक आनंदाची जेव्हा बातमी येते तेव्हा आपण किती उत्साहात आणि चेहरा एकदम असं ग्लोईंग करतो. आणि मनात निराशा असली किंवा थोडं टेन्शन जरी असलं तरी चेहऱ्यावर फाईन लाईन येणं, चेहरा एकदम असं डाऊन दिसणं, हे असे असे प्रॉब्लेम होतात. पण पॉझिटिव्ह हे राहावंच, आयुष्य पण वाढतं, कशाचं टेन्शन घेतात, <laughs> सगळं छानच असतं.
खरं आहे, भरपूर गोष्टी आहे पण टेन्शन घेऊन उपयोग नाही.
नाही नाही.
ओके, तर मग ओके, तर महिलांनी त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याकरता काय काय बदल केले पाहिजे छोटे छोटे स्टार्टिंगला?
सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी ज्या महिला घरी असतात त्या पण आणि ज्या वर्किंग वुमन वुमन आहेत त्या पण सगळ्यांनी त्यांनी माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही जे कपडे आपण जे घालतो ते इस्त्री केलेले असावे, हातात एक मनगटात एक घड्याळ असावे, हे बेसिक आहे, खूप बेसिक आहे.
बेसिक आहे, खूप
आणि आपलं छोटासा आपलं सिम्पल मेकअप असावा, ही गोष्ट करावी, याने आपला स्वतःचा कॉन्फिडन्स पण डेव्हलप होतो आणि पुढच्याचा बघण्याचा आपल्याकडचा जो दृष्टिकोन आहे ना तो चेंज होतो.
कॉन्फिडन्स. हां,
काय होतं कधी कधी आतून खूप पॉझिटिव्ह सगळं चांगलं, पण राहणीमानावरून मग आपल्याला जज करतात, हे तर खूपच आहे समाजामध्ये. तर तेवढ्या गोष्टी थोड्या पाळल्या पाहिजे,
कोणी कोणाला भेटल्यानंतर आपण पहिले घड्याळ म्हणजे जातं लक्ष आपल्या घड्याळात नाही आहे, हा बुटा चप्पल नीट नाही आहे, तर ते लक्ष जातं आपलं.
जातं थोडंसं बेसिक आहे. हो हो, तेवढं
ते जर क्लिअर असेल तर मग मग माणूस करतो हां हा माणूस जरा ना एक आहे, हा रिस्पॉन्सिबल आहे आता आपण.
<laughs> हो, तेवढ्या थोड्या बेसिक गोष्टी तेवढ्या पाळाव्यात.
हां, ओके. तर कसं होतं की आजकाल टी व्ही ॲड्सनी म्हणा किंवा सोशल मीडियानी ना महिलांना म्हणा किंवा पुरुषांना पण खूप परफेक्शन दाखवलं जातं.
हो हो.
परफेक्ट तसं होऊन चालत नाही, बरोबर, आणि तसं होऊ पण शकत नाही प्रत्येकजण.
<laughs> नाही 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 नाही, एवढं सोपं पण नाही ते, आणि ते करू पण नाही.
तर मग हां हां मग महिलांनी मग स्वतःला जसं आहे तसं कसं स्वीकारू?
<laughs> सगळ्यात महत्त्वाचं एकतर महिलांचा कलर बाबतीत खूप मोठा विषय आहे.
खूप प्रॉब्लेम
म्हणजे येतात ना स्टुडिओमध्ये, मी गोरी झाले पाहिजे, मला फेशियल असं करा ना, माझा कलर एकदम फेअर झाला पाहिजे. त्यांना ते कॉन्फिडन्स, त्यांना मी समजून सांगत असते, तुम्ही हाय ते खूप छान दिसताय, तुमचा हाय हा कलर फक्त तो उजळून देऊ शकते मी, पण तुम्ही गोरे म्हणजे एकदम हां.
नाही होऊ शकत.
आणि त्यांना तेवढं त्याच्यात किती पॉझिटिव्ह देणं, त्यांना आपण किती समजून सांगणं, त्यांच्यातले काय काय चांगले गुण हे त्यांना मी दाखवते खरंच. ॲक्च्युली म्हणजे मी रॉयलमध्ये ज्या महिला अशा त्यांना असं वाटतं नाही का माझं हे असं आहे, मी कसं करायला पाहिजे. काहीच नाही, सगळ्या गोष्टीवर विलाज असतो आणि आपल्या मनावर असतं. ज्या गोष्टी निगेटिव्ह आहे त्या निगेटिव्ह त्या इनाच करून टाकायच्या, ज्या पॉझिटिव्ह आहे त्या तर आपण हे करू शकतो ना, त्यावर आपण काम करा आणि सगळं <laughs> पॉझिटिव्हच होईल.
हो हा ओके. तर बाकी काही सल्ला लागला तर मॅडमचा नंबर खाली येईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, so thank you so much ma'am, तुम्ही इथं आलात, आम्हाला टाईम दिला त्याबद्दल. आणि आमच्याकडे एक छोटीशी आठवण भेटेल तुमच्याकरता, please.
धन्यवाद. Thank you sir, तुम्ही मला आज हा प्लॅटफॉर्म दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभारी आहे.
Thank you so much. So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट दुसऱ्याला इन्स्पिरेशन देईल अशी असेल किंवा तुमचं कोणतं स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचं सखोल ज्ञान असेल तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा या ईमेलवर मेल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमी म्हणतो की the best is yet to come. आणि ही सिरीज नारी शक्ती series तुमच्या मित्रमैत्रीमध्ये नक्की शेअर करा. तर भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see you, have a good and bye.